Hello friends, the Ayurvedic Mentor या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता आपण क्रियाशारीर पेपर वनचा आपण नेक्स्ट टॉपिक बघणार आहोत, प्रकृती आणि आहार. याच्यावर आपल्याला एक ACQ विचारला जातो आणि आपल्याला हे विचारलं जातं, तीन MCQ विचारलं जातं. ठीक आहे. तर हा इम्पॉर्टंट टॉपिक आहे, इम्पॉर्टंट टॉपिक आहे, महत्त्वाचा टॉपिक आहे. तर छोटा टॉपिक आहे, जास्त मोठा नाही. आणि याच्यावर आपल्याला एक LAQ सुद्धा विचारला जातो. ठीक आहे, याच्यावर आपल्याला LAQ सुद्धा विचारला जातो. तर LAQ आपण बघत आहे प्रकृतीवर. तसं जर का ब्लूप्रिंटनुसार बघितलं तर प्रकृती, आहार, अग्नी आणि आहारपाक हे चार टॉपिक मिळून आपल्याला या चार टॉपिकपैकी कोणत्या पण याच्यावर आपल्याला LAQ विचारू शकतात. पण LAQसाठी जास्त करून फेवरेबल टॉपिक आहे प्रकृती, कारण की बाकीचे जे तीन टॉपिक येतं, आहार, अग्नी आणि आहारपाक, एकदम छोटे छोटे टॉपिक येतात. त्याच्यावरून SAQ त्याच्यावरून जर का LAQ बनवायचं असेल तर त्यांना दोन टॉपिक मिक्स करावं लागतील. ठीक आहे, बनवू शकतो, असं काही नाही, पण तिच्यावर पण बनवू शकतो. आपण सर्व बघणार आहोत. ठीक आहे, आपल्याला सर्व बघणार आहोत. तर आता आपण आतापर्यंत कोणते कोणते टॉपिक घेतले क्रियाशारीर पेपर वनचे, तर का आपण एकदा ओव्हरलुक केलं तर आपण नाही का हे बघितलं, वातपित्त कफ बघितलं, दोष क्षयवृद्धी बघितलं, षटक्रियाकाल बघितलं, नंतर आपण जे होमिओस्टॅसिस बघितलं, रेस्पिरेटरी सिस्टम बघितलं, मॉडर्नमध्ये GIT बघितलं, नर्वस सिस्टम बघितलं. आता फक्त आपलं मॉडर्नमधलं एक एंडोक्राईन सिस्टम बाकी आहे. एक एंडोक्राईन सिस्टम बघितलं मॉडर्नचं, ते मला माहिती आहे, ते तुम्ही आठवण काढायची गरज नाही, मला माहिती काय कंप्लीट आहे काय बाकी आहे. नंतर इथे शरीर आपलं नाही का आपण वातपित्त कफ झालं, क्षयवृद्धी झालं. आता प्रकृती आहार आजच्या टॉपिकमध्ये आज होऊन जाईल. प्रोबॅबली आज नाही का मी आयुर्वेदाचा सर्व टॉपिक मी एंड करून टाकेल. आज आयुर्वेदाचा सर्व टॉपिक एंड झाला की फक्त एक एंडोक्राईन सिस्टम राहते आपलं, एंडोक्राईनॉलॉजी राहते क्रिया पेपर वनचं. आपण लगेच ते पण आज किंवा उद्या मी जमलं तर आज नोट्स काढून उद्या ते अपलोड करून म्हणजे उद्या आपण एंडोक्रायनॉलॉजी खतम करून टाकू. म्हणजे आपला क्रियाचा पेपर वन आपला खतम होऊन जाते. नंतर आपण पेपर टूवर जाऊ. ठीक आहे, पेपर टूवर आपण पहिल्यांदा आयुर्वेदिक पोर्शन घेणार आहोत. ठीक आहे, तर आता पहिल्यांदा आपण बघू. आता हे झालं थोडंसं तुम्हाला आयडिया दिली की आपले लेक्चर्स कसे राहणार आहेत, काय राहणार आहेत. ठीक आहे, कशाचे, क्रियाशारीरचे. आता पहिल्यांदा आता बघू आपण प्रकृती टॉपिक. ठीक आहे, प्रकृतीमध्ये काय ते व्युत्पत्ती काय याची, व्युत्पत्ती किंवा निरुक्ती काय ते, प्रकृती शरीर स्वरूप. प्रकृती शरीर स्वरूप म्हणजे शरीराचे स्वरूप म्हणजे प्रकृती होय. लक्षात ठेवायचं, इझी आहे, जास्त काही हार्ड नाही, लक्षात ठेवायचं. यांना काय होतं, आपलं एक प्रेझेंटेशन वाढते. प्रकृती तुम्हाला LAQसाठी विचारलं तर ह्या गोष्टी लिहिणं महत्त्वाचं आहे. देह प्रकृती, हे देह प्रकृती जन्म मरणानंतराल म्हणजे जन्म मरणा अंतराल भावनी भाविनी अविकारिणी दोषस्थिती प्रकृती म्हणजे काय, जन्मापासून मृत्यूपर्यंत कायम राहणारी दोषांची स्थिती. जन्मापासून मृत्यूपर्यंत कायम राहणारी दोषांची स्थिती म्हणजे काय, प्रकृती होय. इझी आहे, पाठ करू शकता, केलं नाही तरी चालते, पण एक माझ्या हिशोबाने तुम्ही का पाठ करायला पाहिजे, म्हणजे एक त्याचं प्रेझेंटेशन वाढते. ठीक आहे, मार्क सुटतात. प्रकृती कशी बनते, शुक्र शोणित संयोगे यो भवे भवेत दोष उत्कृष्ट प्रकृती जायते. हे तुम्ही नाही पाठ केलं तरी चालते. ठीक आहे, काय? शुक्र शोणिताचा संयोग होताना जो दोष उत्कट असतो त्या दोषाची प्रकृती बनते. इझी आहे. ठीक आहे. नंतर ते प्रकृती निर्माणकर भाव. प्रकृती निर्माणकर भाव काय जातात? पितृबीज, मातृबीज, संभवकाली असणारा मातेचा आहार, नंतर मातेने केलेला विहार, गर्भाशयाची स्थिती, गर्भधारणेचा काल आणि बीजातील दोष, हे सर्व मिळून काय बनते? हे सर्व मिळून बनते प्रकृती निर्माण होते आपली. ठीक आहे. कोणते सहा भाग कोणते? तर पितृबीज, मातृबीज, गर्भसंभवकाली असणारा मातेचा आहार, मातेने केलेला विहार, गर्भाशयाची स्थिती, गर्भधारणेचा काल आणि बीजातील दोष. ठीक आहे. नंतर ते प्रकृती. प्रकृती म्हणजे काय ते? तैश्च भिन्न प्रकृतयो हीनो मध्योत्तमा पृथक समधातू समस्तायु श्रेष्ठा निंद्या द्विदोषजा. तर हे इम्पॉर्टंट आहे, हे पाठ करायला पाहिजे. ठीक आहे. नाही केलं तरी चालते, पण माझ्या हिशोबाने तुम्ही पाठ करू शकता, जास्त काही अवघड नाही. वात, पित्त आणि कफ प्रकृती हा प्रामुख्याने हीन, मध्य आणि उत्तम आहेत. समदोषज प्रकृती श्रेष्ठ असून द्विदोषज प्रकृती निंद्य आहे. ते एक्सप्लेन पण तुम्ही इझिली करू शकता. तर श्लोक पाठ केला तर जास्त चांगलं राहील, नाही केलं तरी काही वेल अँड गुड. ठीक आहे. नंतर ते प्रकृतीचे प्रकार. प्रकृतीचे प्रकार काय? तर प्रकृती कोणती येते? दोषज येते, भौतिक येते, गुणमय येते आणि जात्यादी येते. ठीक आहे. दोषजमध्ये काय ते? एक दोषज, द्वंद्वज किंवा द्विदोषज आणि समदोषज. ठीक आहे. समदोषज काय आहे? तर श्रेष्ठ प्रकृती आहे. ठीक आहे. आणि द्विदोष प्रकृती काय? निंदे. द्विदोष प्रकृती निंदचे. ठीक आहे. नंतर एक दोषज काय? वातज, पित्तज, कफज. द्वंद्वज काय? वात पित्त, पित्त कफ आणि वात कफ. नंतर समदोषज म्हणजे तिन्ही दोष समान अवस्थेत. ठीक आहे. प्रकृती कोणती? भौतिक. नंतर येते भौतिक प्रकृती. भौतिकमध्ये काय ते? पार्थिव, आप्य, आकाशीय, वायवी, तेजस म्हणजे पंचमहाभौतिक. ठीक आहे. ते गुणमय प्रवृत्ती सात्विक, राजस, तामसिक, सात्विक, राजसिक आणि तामसिक. नंतर ते जात्यादी म्हणजे काय? जातीनियत, कुलनियत, देशनियत, कालनियत, वयनियत, बलनियत आणि प्रत्यात्मनियत. ठीक आहे. हे असं असं हे असे असे पाठ करायचे. ठीक आहे. जातीनियत, कुलनियत, देशनियत, कालनियत, वयनियत, बलनियत आणि प्रत्याम्ननियत. ठीक आहे. तर हे सर्व झाले प्रकृतीचे प्रकार. ठीक आहे. तर प्रकृतीचे प्रकार आपल्याला प्रकृती कोणती विचारू? आपल्याला पहिल्यांदा हे सर्व टॉपिक लिहायचे. देह प्रकृती, व्युत्पत्ती आपल्याला जास्त करून LAQ विचारू शकतात. SAQ जरी विचारला तरी हे टॉपिक लिहायचे. व्युत्पत्ती, देह प्रकृती, प्रकृती कशी बनते, प्रकृती निर्माणकर भाव आणि प्रकृती आणि प्रकृतीचे प्रकार. ठीक आहे. नंतर आपण एक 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 प्रकृती आता बघू. नंतर पहिली इथे प्रकृती ज्ञानाचे महत्त्व. आता प्रकृती ज्ञान असल्याने काय होते? आपले स्वास्थ्य रक्षण होते आणि व्याधी परिमोक्ष होते. इथं तुम्ही स्वस्थ स्वास्थ्य रक्षणाम आतुरस्य व्याधी प्रशमनमच आणि त्याची थोडी माहिती लिहू शकता. म्हणजे तुमचा तेवढाच LAQ जर काय मध्ये विचारलं तर तुम्ही टॉपिक एक्सटेंड करू शकता. ठीक आहे. तर मी एक्सप्लेन तुम्हाला आन्सर रायटिंगमध्ये मी सांगेल, जेव्हा सगळा सिलेबस आपला कवर होईल तेव्हा मी तुम्हाला पेपराच्या आधी प्रोबॅबली मी तुम्हाला कसं लिहायला पाहिजेत, कसं प्रिपेअर करायला पाहिजेत, कसं प्रेझेंट करायला पाहिजे, तोपर्यंत तुम्ही टॉपिक तर करा. जे प्रेझेंटेशन कसं करायचं ते मी सांगतोच तुम्हाला. ठीक आहे. तर काळजी नका करू, सर्व आपण मार्क व्यवस्थित करू. नंतर ते वात प्रकृती. वात प्रकृती वायू हा वृक्ष, लघु, चल, बहु, शीघ्र, शीत, परुष आणि विशद गुणयुक्त असतो. वायूच्या वृक्षगुणामुळे वात प्रकृती मनुष्याचे शरीर वृक्ष, अपचित, वृक्ष, कृश करत असते. त्याचा स्वर बारीक, फाटलेला, चिडका, घोगरा असतो, त्याची झोप सावध असते. वायू लघु आणि चपल असल्याने क्रिया, कर्म, कष्ट, चेष्टा, आहार, विहार या गोष्टी अल्प प्रमाणात जलद असतात. नंतर त्यात वायूच्या चलगुणामुळे संधी, अक्षी, भ्रू, हनु, ओष्ठ, जिव्हा हे अवयव अनवस्थित राहतात. वायूच्या बहुगुणामुळे या व्यक्ती बडबड्या असतात. नंतर इथे वायूच्या शीघ्र गुणाचा असल्याने या व्यक्ती कोणत्याही कामाची सुरुवात चटकन करतात. वायूच्या शीत गुणामुळे या व्यक्ती थंड वातावरणात थंड पदार्थ सेवन करू इच्छित नाहीत. नंतर ते परुष गुणामुळे केस, रोम, नख, दंत, पाय हे अवयव खरखरीत असतात. नंतर ते विशद गुणामुळे अंग शरीर फुटण्याची सवय राहते. ठीक आहे, ही झाली कफ वात प्रकृती. ठीक आहे, वात प्रकृतीमध्ये तुम्ही आता हे पॉईंट एवढे लक्षात ठेवा. बाकी याला वात प्रकृतीला तुम्ही LAQच्या हिशोबाने कसं लिहिसाल, कसं एक्सप्लेन कराल ते मी तुम्हाला एका लेक्चरमध्ये तुम्हाला मी सांगेन. ठीक आहे, पण एवढं तर लक्षात ठेवा. ठीक आहे, सोपं सोपं लक्षात ठेवायचं, जास्त अवघड करायचं नाही. नंतर नेक्स्ट येते पित्त प्रकृती. पित्त उष्ण, तीक्ष्ण, द्रव, विस्र, अम्ल, कटू या गुणांचे असते. पित्ताचा उष्ण गुणामुळे असल्याने या व्यक्तींना उष्ण वातावरणात संपर्क, उष्ण गुणी पदार्थ सहज होत नाहीत, उष्ण पदार्थ सहज सहन होत नाही. त्याचे मुख उष्ण असते व ते सुकुमार आणि गौरवर्णी असतात. पित्ताच्या तीक्ष्ण गुणामुळे या व्यक्ती तीक्ष्ण पराक्रमयुक्त व तीक्ष्णाग्नी असणाऱ्या असतात. पित्ताचा द्रव गुण असल्याने या व्यक्तींचे सांधे व मांसपेशी शिथिल व कोमल असतात. पित्ताच्या विस्र गुणामुळे काखा, मुख आणि शरीराची दुर्गंधी असते. तिखट तसेच आंबट गुण असल्याने पित्त प्रकृतीच्या व्यक्ती अल्पशुक्र आणि अल्पमैथुन शक्ती आणि अल्प अपत्य असणारा असतात. ठीक आहे, नंतर ते कफ प्रकृती. कफ प्रकृती काय? कफ स्निग्ध, श्लक्ष्ण, मृदू, मधुर, सार, सांद्र, द्रव, मंद, स्तिमित, गुरु, शीत आणि पिश्चल असतो. कफाच्या स्निग्ध गुणामुळे कफ प्रकृतीचे शरीर स्निग्ध असते. श्लक्ष्ण गुणामुळे शरीर गुळगुळीत असते. मृदू गुणामुळे दिसण्यास सुंदर, सुकुमार, नाजूक आणि गौरवर्णी असतात. मधुर गुणामुळे कफ प्रकृतीच्या व्यक्ती अधिक शुक्र असणाऱ्या, अधिक मैथुन सामर्थ्य आणि अधिक अपत्य असणारे असतात. सार गुणामुळे कठीण मजबूत असतात. सांद्र गुणामुळे सर्व अवयव उपचित आणि परिपूर्ण असतात. मंद गुणामुळे मंद, चेष्य आणि कमी आहार विहार करणाऱ्या असतात. स्थैमित्य गुणामुळे या व्यक्ती कोणत्याही कार्याची सुरुवात संथ गतीने करतात. गुरु गुणामुळे या व्यक्ती सारयुक्त असतात. शीतगुणामुळे व्यक्तींना कमी भूक, कमी तहान लागते. पिश्चिल गुणामुळे सांधे योग्य प्रकारे बांधलेले व मजबूत असतात. ठीक आहे, नंतर येते सेकंड येते मानस प्रकृती. ठीक आहे, आपल्या मानस प्रकृतीमध्ये SCQ विचारू शकतात, मानस प्रकृती एक्सप्लेन करा म्हणून. ठीक आहे, तर मानस प्रकृतीमध्ये काय? स्वास्थ्य रक्षण आणि व व्याधी परिमोचन ही उद्दिष्ट पूर्तीसाठी आयुर्वेदाने त्रिदोष पंचमहाभूते या घटकांबरोबर मन, आत्मा या सूक्ष्म घटकांच्या अभ्यासालाही तेवढेच महत्त्व दिले आहे. वात, पित्त आणि कफ याबरोबर सत्व, रज आणि तम या त्रिगुणांचा विचार करणे आवश्यक असते. म्हणूनच दोषच प्रकृतीचा विनिश्चय वैद्यास अधिक यश मिळवून देऊ शकतो. पर्याय काय? याचे पर्याय नाव काय? गुणमयी प्रकृती, महाप्रकृती, चित्त प्रकृती किंवा मानस प्रकृती म्हणतात. जे प्रकार काय? सात्विक, राजस, तामस. नंतर मानसिक प्रकृती काय? सात्विक काय? क्रूरपणा नसतो, सर्वांग रुचिता असते, तीक्ष्णता म्हणजे काय? क्षमाशील वृत्ती राहते, सत्य बोलतात, धर्माचे पालन करतात, ध्रुव म्हणजे धारण करतात. नंतर ज्ञान, बुद्धी, मेधा, धैर्य. ठीक आहे, हे चार्ट फक्त लक्षात ठेवा. जेव्हा आपल्याला LAQ विचारला जातो तेव्हा हा चार्ट डिटेलमध्ये आपल्याला एक्सप्लेन करायचा. थोडी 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 प्रत्येक बनाबद्दल फेकू शकतो आपण, माहिती एक्सप्लेन करू शकतो. दुःख, बहुलता, अटनशीलता, कशाची राजस, अधुती म्हणजे उतावीळपणा, अहंकार, अनुतिकृत म्हणजे खोटे बोलणे, अकारुण्य म्हणजे निर्दयपणा, मान, हर्ष, भान, हर्ष, क्रोध. ठीक आहे, नंतर तामस, विवादित्व, नास्तिक्य, अधर्मशीलता, अज्ञान, अकर्मशीलता, निदालुत्व, हे सर्व काय तर तामसिक वृत्तीचे हे तर लक्षण आहेत. ठीक आहे, ते इझी आहे, जास्त काही अवघड नाही. तर हे जेव्हा LAQसाठी विचारलं तेव्हा हे एक्सप्लेन करायचं. ठीक आहे, तर आता हे प्रत्येक हे पॉईंट लक्षात ठेवायचे आपल्याला. सर्व गोष्टी थोडी एक्सप्लेन, सर्व जर का पाठ करायला बसेल तर ते मोठं होईल. शॉर्टकटमध्ये लक्षात ठेवायचं आणि पेपरामध्ये एक्सप्लेन करायचं. ठीक आहे, नंतर येते आहार. आता हे बघा, जे प्रकृतीमध्ये येतं, प्रकृतीमधला एक इम्पॉर्टंट टॉपिक. जर का तुम्ही श्लोक पाठ केले असतील, जर का तुमच्या युनिव्हर्सिटीमध्ये, सॉरी तुमच्या इंटरनल वगैरेमध्ये, असेसमेंटमध्ये, व्हायवामध्ये जर का तुम्हाला श्लोक पाठ करून घेतले असतील वातपित्त आणि कफ प्रकृतीचे, तर ते श्लोक रिवाईज करा आणि ते श्लोक पेपरामध्ये लिहा, तर काही प्रॉब्लेम नाही, वेल अँड गुड. पण ज्यांनी समजा पुस्तक खोलून पाहिलं नाही, ज्यांनी सवा वातपित्त किंवा कफ प्रकृतीचे श्लोक केले नाही, तर मेजरली ज्या मुली वगैरे राहतात त्या करतात, त्यांना त्यांचे होतात जनरली पाठ होतात, जनरली असं ऑब्झर्व केलं जातं. असं काही नाही की मुलं पाठ करत नाही, तर पण मुलींचे जास्त होतात. तर ज्यांनी पाठ केलेले तर त्यांनी पेपरामध्ये लिहायचे, त्यांनी पेपरामध्ये लिहायचे म्हणजे तुमचे मार्क इम्प्रूव्ह होतात. ठीक आहे, पण ज्यांना केलं नाही त्यांना असं नाही की बा पेपर सोडून यायचा, ब्लँक सोडून यायचा, नाही, त्यांनी लिहायचं विदाऊट हे पण एक्सप्लेनेशन करायचं. ठीक आहे, तर आता ज्यांनी जसं केलं तसं हे करायचं. आता नेक्स्ट टॉपिक येते आपला आहार. प्रकृती बघितला तर आता बघू आपण आहार. आहार काय? बल, वर्ण, इंद्रियाची प्रसन्नता या गोष्टी आहारावर अवलंबून असतात. म्हणून हितकर व अहितकर आहार जाणून घेऊन त्याचे सेवन करणे आवश्यक असते. म्हणून <coughs> बल, वर्ण, इंद्रियाची प्रसन्नता या गोष्टी आहारावर अवलंबून असतात. हितकर व अहितकर आहार जाणून घेऊन त्याचे सेवन करणे आवश्यक असते. म्हणून जे खाण्यास योग्य आहे अशा द्रव्यालाच आहार म्हटले जाते. आहाराचे कार्य: प्राणा प्राण भूतात्मा भूताना मनम अन्नम लोक लोक अभिधावती. म्हणजे काय? अन्न हा प्राणीमात्रांचा प्राण आहे. यामुळे आहार घेण्याची प्रत्येक प्राण्याची वृत्ती दिसून येते. आहार घेतल्यानेच योग्य तऱ्हेने वाढ होऊन बलप्राप्ती होते. आहार वर्गीकरण काय? आहार वर्गीकरण उत्पत्ती भेदाने जांगम, औद्भिद आणि पार्थिव. जांगममध्ये काय ते दूध, तूप, मांस. औद्भिद म्हणजे ते वानस्पती जिथे, आणि पार्थिव म्हणजे ते सैंधत्व. नंतर ते स्वरूप भेदाने सेंद्रिय म्हणजे काय ते जांगम, औद्भिद. नंतर निरेंद्रियमध्ये पार्थिव द्रव्य येतात. नंतर ते शरीर परिणाम स्वरूपमध्ये हितकर आणि अहितकर येतात. नंतर शरीर परिणाम स्वरूप भेदाने काय वर्गीकरणमध्ये शमन म्हणजे शमनमध्ये काय ते तेल, तूप, मध. कोपनमध्ये काय ते अतिमसालेदार पदार्थ आणि स्वस्थ हितकरमध्ये काय ते शुकधान्य आणि शिंबी धान्य. ठीक आहे.
नंतर नेक्स्ट टॉपिक येते गुणभेदानुसार 20 गुण. गुणभेदानुसार 20 गुण, गुरुवादी 20 गुण. आपल्याला अष्टांग हृदयामध्ये श्लोक आलेला आहे सूत्रस्थानाच्या अध्यायामध्ये, तो श्लोक आपल्याला इथं टाकायचा. ठीक आहे, आणि ते 20 गुण आपल्याला लिहायचे. नंतर आहार द्रव्यांच्या रसभेदाने मधुरादी षड्रस, अष्टांग हृदयामध्ये याचा पण श्लोक आपल्याला आलेला आहे. ठीक आहे, आपण सर्व रसभेदाने आपण सर्व षड्रस बघितले तर मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. ठीक आहे, नंतर इथे आहारविधी विशेषता आहे, तिच्यावर आपल्याला इम्पॉर्टंट क्वेश्चन हा येतो, आलेला पण आहे. तर हे श्लोक तुम्ही पाठ करायचा, हा श्लोक पाठ करायचा. ठीक आहे, नंतर पंचभौतिक देहाच्या पोषणासाठी घेतला जाणारा आहार हा पंचभौतिक चतुर्विध आदी प्रकारांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असतो. मात्र कोणत्याही स्वरूपाचा आहार सेवन करताना 8 गोष्टींचा विशेष विचार केला जातो, त्यांना अष्टो आहार विधी विशेषायतन असे म्हणतात. अष्टो आहार विधी विशेषायतन, विशेष आयतन असे म्हणतात. प्रकृती, करण, संयोग, राशी, देश, काल, उपयोग संस्था आणि उपयोक्ता हे 8 काय तर आहार विधी विशेषायतन येतं. अष्टो आहार विधी विशेषायतन. ठीक आहे, आहार परिणामकर भाव. आता नंतर आता हे फक्त जस्ट इंट्रोडक्शन सांगितलं, तुम्ही हे सर्व एक्सप्लेन करू शकता. एक्सप्लेनेशनसाठी तुम्ही एकदा पुस्तक रीड करून घेजाल फक्त याच्यासाठी. ठीक आहे, फक्त या टॉपिकसाठी एक्सप्लेन करून घेजा, किंवा ज्या टाईमला मी SAQ solve करेल त्या टाईमला मी हे थोडं थोडं याच्यावर माहिती सांगेल, पण माझ्या हिशोबाने तुम्ही हे थोडं एकदा रीड करून घेसाल. ठीक आहे, थोडं तुम्ही पण मेहनत करा. ठीक आहे, <clears throat> नंतर इथे आहार परिणामकर भाव. आहार परिणामकर भाव काय ते, आहार परिणामकारस्तु इमे भावा भवन्ति तद्यथा उष्मा वायुः क्लेदः स्नेह काल समयोगश्चेती. म्हणजे काय, अन्नपचनाचे 2 हेतू आहे. प्रधान हेतू काय उष्मा, सहाय्यक हेतू काय श्लेष्मा, वायू, स्नेह, काल. आणि पहिलं इथे उष्मा. उष्माचं काय ते चरकांनी हा अग्नी हा पित्तांतर्गत होऊन कार्य करते. आमाशयातील अन्न हे जठराग्नीकडून रसनिर्मिती आणि मलोत्पत्तीसाठी पचविले जाते. वायू काय करते, वायू, प्राण, अपान, समान हे काय स्वस्थ आणि प्राकृत असताना प्राणायामाद्वारे काय होतात, अग्निद्यापन करतात आणि समानाद्वारे अग्निपालन करून येते. ठीक आहे, नंतर येते क्लेद आणि स्नेह. अन्नाला शैथिल्य आणण्याचे कार्य, अन्नाला मृदुता भाव आणतो. क्लेद व स्नेह भावाचे कार्य प्राय क्लेदक व बोधक कफ करतात. नंतर काल काय, आहार परिणामची काही वेळ आवश्यक असते. समयोग काय, उष्मा, वायू, क्लेद, स्नेह या सर्वांगाचा सम्यक योग असेल तरच अन्नपचन नीट घडून येते. तर आता जे आहार विधी विशेष आहेत आणि जे हे आहार परिणामकर भाव आहे हे इम्पॉर्टंट टॉपिक येतं. हे एकदा तुम्ही नाही का हे जेवढं मी लिहिलं, जेवढं तुम्ही मी जेवढं सांगितलं तेवढं लिहिलं तरी सफिशियंट आहे, काही प्रॉब्लेम नाही. बट एकदा माझ्या हिशोबाने तुम्ही एकदा ते पुस्तकामधून एकदा रीड करायला पाहिजे फक्त एवढा टॉपिक, म्हणजे तुम्हाला अजून क्लॅरिटी येईल. ठीक आहे, म्हणजे थोडा कॉन्फिडन्स बिल्ड होईल. ठीक आहे, नंतर इथे नंतर आता नेक्स्ट टॉपिकमध्ये आपण अग्निविचार आणि आहारपाक बघणार आहोत. नेक्स्ट टॉपिक मध्ये बघणार आहोत काय, अग्निविचार आणि आहारपाक. ठीक आहे, म्हणजे हे चारही मिळून आपल्याला एक LAQ आणि 2 SAQचं वेटेज येते या चारही टॉपिकला, म्हणून इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे.